घरात पहिलं बाळ आलं की त्याच्यावर सगळं लक्ष, सगळं प्रेम असतं. आई-बाबा प्रत्येक क्षण त्याच्यासोबत घालवतात, प्रत्येक छोट्या गोष्टीचं कौतुक करतात. पण दुसरं बाळ आलं की पहिलं बाळ अचानक मोठं झाल्यासारखं वाटतं. त्याच्या मनात विचार येतो, आई आता मला कमी प्रेम करेल का? इथेच खरी पालकांची कसोटी सुरू होते. पहिलं बाळ आणि दुसरं बाळ दोघांचंही मन सारखं नाजूकच असतं. फक्त वय वेगळं, पण गरज मात्र तीच, आईबाबांचं प्रेम आणि लक्ष. म्हणूनच पालकांनी दोघांनाही सारखं महत्त्व दिलं पाहिजे. मोठ्याला तू आता मोठा झाला आहेस म्हणून जबाबदारी देताना त्याच्या लाडिक भावनांनाही समजून घेतलं पाहिजे. आणि छोट्याला लाड करताना मोठ्याला कमी केलं तर त्याच्या मनात हळहळ राहते. आईचं हृदय हे जादूसारखं असतं. प्रेम विभागलं जात नाही, ते फक्त वाढतं. पहिलं असो वा दुसरं बाळ, दोघांनाही तितकाच हक्क आहे. आईच्या मांडीवर, आईच्या मिठीत आणि आईबाबांच्या अपार प्रेमावर दोघांचाही तितकाच समान हक्क आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये मला कळवा.